कडून युवा पिढी एक मार्गदर्शनाची भूमिका देते आणि तुम्ही नेहमी तत्पर असता, युवांच्या समस्या, युवाचे प्रॉब्लेम सगळं तुम्ही पाहता, पण याला तुम्ही पुढची काय वाटचाल असणार दादा?
हा येणारा काळ हा युवा लोकांचाच आहे. मी अनेक युवांना सांगतो का खरंच मला युवामध्ये एक चांगले असे जोश दिसतो. त्या लोकांना मी सांगतो की तुम्ही या ह्याच्यामध्ये या, पण प्रथम पहिला तुम्ही जर कॉलेज मध्ये असाल, कॉलेज करा पूर्ण, थोडंसं कामधंदा बघा, पण तुम्ही आंबेडकर घरामध्ये जोडा, कारण तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये खूप अशा अडचणी येणार आहेत. तर जर त्या अडचणीवरती जर मात करत असेल तर तुम्हाला आंबेडकर शिवाय पर्याय नाहीये. आणि आनंदराव आंबेडकर साहेब खरंच त्यांना त्यांची तुम्ही त्यांची असे तोड नाही, तुम्ही त्यांची दृष्टी बघा, त्यांचे तुम्ही विचार बघा आणि त्यांची विचार करण्याची श्रेणी अतिशय म्हणजे अतिशय उच्च बोललं म्हणजे जसं आपल्याला बाबासाहेबांना आपण वाचलोय, बघितलंय, आपण म्हणजे पुस्तकामध्ये बघितलंय, तर तीच छबी आपल्याला त्यांच्यामध्ये दिसते.
तोड नाही. त्यांचीच विचारधारा घेऊन चालतंय पुढे.
आज तुम्हाला सांगतो ना, आता आंबेडकर नाव घेऊनही अनेक लोक आता मैदानामध्ये उतरले असतील, उतरत आहेत. म्हणजे बाबासाहेबांचं आम्ही वारीस आहोत, आमचा खरा पक्ष आहे, असे अनेक असे आता जण उतरले आहेत, दावे दाखल करत.
दावे दाखवायचा प्रयत्न.
आता मला जर मी जर त्यांना मला त्यांना बोलवलं वाटतं का बाबासाहेबांना हे आडनाव हे त्यांना बहाल केलेलं आहे, हे त्यांना शाळेतून त्यांना मिळालेलं आहे.
बहाल केलं गुरुजीच्या द्वारे.
आज पूर्वी ते सकपाळ होते, पूर्वी ते सकपाळ होते आणि बाबासाहेबांना आंबेडकर हे नाव त्यांच्या कर्तृत्वाने मिळालेलं आहे. आणि मग कसे होऊ शकतात ते त्यांचे वंश, आंबेडकर वंश कसे होऊ शकतात? हा, तुम्ही बोला आम्ही सकपाळ आहोत, आम्ही त्यांचे बाबासाहेब आंबेडकरांचे वंश आहोत, पण आम्ही सकपाळ आहोत. तुम्ही आंबेडकर नाव कसे लावतात? कारण आंबेडकर नाव हे फक्त बाबासाहेबांचे जे वंश आहेत, खरे रक्ताचे वंश आहेत, तेच लावू शकतात. बाकी तुम्ही दिशाभूल लोकांना करू नका.
मुलांचे पोरं वगैरे,
आम्ही बाबासाहेबांचे खरे वारीस आहे, बाबासाहेबांचा हा खरा पक्ष आहे आणि आम्ही तो पुढे नेणार. पहिला तुम्ही बघायला गेलं तर तुम्ही बाबासाहेबांचे पूर्वजांचे वारिस आहे, बाबासाहेबांचे तुम्ही नाहीत, बाबासाहेबांच्या भावांचे तुम्ही आहेत.
भावांचे वारे,
तर तुम्ही असं दिशाभूल लोकांची करू नका. बघा, आम्हाला तुमचं नाव घेऊन आम्हाला काय तुम्हाला पण मोठं करायचं नाही आणि आमची पण छबी खराब करायची नाही.
तुम्हाला मोठं करायचं,
तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका. तुम्हाला जर लढायचं असेल तर या, खरंच तुम्ही या, तुमची रिपब्लिकन तुम्ही बोलता आमचे खरा पक्ष आम्ही बाबासाहेबांना आणलाय, तर तुम्ही लोकांना तुमची खरी माहिती पण सांगा का आम्ही बाबासाहेबांच्या भावांची नातू आहेत, पंतू आहेत, अशी खरी माहिती पण सांगा.
लोकांची कामं करा.
पण तुम्ही बाबासाहेबांचीच आम्ही म्हणजे खरं नातू, खरा वंश, खरा पंतू असे दिशाभूल करू नका.
अरे वंशज म्हणजे कुबड्या घेतात का तुम्ही त्याचं सहारा घेताय?
कुबड्यामध्ये ते आता त्यांना पर्याय नाही ना. शेवटी आंबेडकर हे नाव, आंबेडकर नाव हे नाव नाही, आंबेडकर नाव एक क्रांती आहे, दहशत आहे, क्रांती आहे, अन्यायावरती म्हणजे अन्याय करण्याची दहशत आहे, क्रांती आहे सर्व.
एक क्रांती आहे, अन्यायावरती दहशत आहे, अन्यायावर.
म्हणजे आंबेडकर हे सौम्य आहे, आणि एक जहाल पण आहे.
करुणेने भरलेलं आहे.
हा, एक करुणाने भरलेलं आहे. म्हणजे आंबेडकर नाव या असं आहे, तर फुकट जर तुम्ही असे नाव लावू नका, लोकांची दिशाभूल करू नका. माझं एवढं म्हणणं आहे. जे खरं आहे ती खरी तुम्ही माहिती सांगा, खरं वारसदार कोण आहेत हे सर्वांना माहिती. कारण आंबेडकर नाव हे बाबासाहेबांना दिलेली एक ती उपाधी आहे आणि त्यांच्या शाळेतून त्यांना ते नाव मिळालेलं आहे.
आंबवडे गुरुजी होते त्यांचे.
हा, त्यांच्या गुरुजींनी त्यांना ते बहाल केलेलं आहे, कारण ते त्यांचं नाव होतं, त्यांच्या गावाचं नाव होतं, तर गुरुजींनी त्यांना ती बहाल केलेलं आहे. तर उगाच तुम्ही असे लोकांच्या दिशाभूल करू नका.
ठीक आहे दादा, धन्यवाद दादा. तर रायगड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेना खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि नक्कीच रिपब्लिकन सेनेमध्ये येणारे दिवस खूप चांगले असणार आहेत आणि हेच खरे बाबासाहेबांचे वारसदार माननीय सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर, ज्यांच्या माध्यमातून हे मोठं आंदोलन या महाराष्ट्र भूमीला आता लोक लवकरात लवकर स्वीकारणार आहेत आणि लोकांचे खूप चांगले कामं आनंदराज साहेबांच्या माध्यमातून होणार आहेत. मी पंचचाट कॅमेरामॅन अविनाश, neral.